नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
Omkar sugar ऊसाला अधिकतम बाजारभाव व वेळेत पेमेंट देण्याची परंपरा याही वर्षी कायम ठेवणार. तडवळ, दिनांक सव्वीस October. Omkar power corporation private limited unit five Tadwal येथे गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचे बॉयलर अग्निप्रदीपन व मोळी पूजन कार्यक्रम ओंकार ग्रुपचे चेअरमन माननीय श्री बाबूराव बोत्रे पाटील साहेब, संचालिका माननीय सौ रेखाताई बोत्रे पाटील व संचालक माननीय श्री ओमराजे बोत्रे पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आले. या पवित्र प्रसंगी संत परंपरेचे आशीर्वाद लाभले. श्री एकशे आठ श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी नागनसूर, श्री एकशे आठ शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी नावदगी पानमंगरूळ, श्री एकशे आठ निळकंठ महास्वामीजी हिरेमठ मैंदर्गी, श्री एकशे आठ गुरु शांतलिंग शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ कलहिप्परगे, श्री एकशे आठ वीर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ कडबगाव. ओंकार ग्रुपने आपल्या परंपरेप्रमाणे यंदाही दीपावली सणानिमित्त शेतकऱ्यांचा सन्मान राखत प्रत्येक ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत साखर वाटपाचा केला आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाचे मोल जाणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे, असे चेअरमन माननीय श्री बाबूराव बोत्रे पाटील यांनी सांगितले. त्यांनी पुढे सांगितले की ओंकार ग्रुप सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. योग्य भाव, वेळेत पंधरवडी पेमेंट आणि साखर वाटपाची परंपरा कायम ठेवणे हे आमचे वचन आहे. या हंगामात कारखान्याचे गाळप उद्दिष्ट दहा लाख मेट्रिक टन निश्चित करण्यात आले आहे. कारखाना अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज असून गाळप क्षमतेचा संपूर्ण वापर करून ऊस उत्पादकांना सर्वोत्तम परतावा मिळावा हा हेतू ठेवण्यात आला आहे. यासाठी सर्व विभागांनी नियोजनबद्ध तयारी पूर्ण केली असून यंत्रसामग्रीची कार्यक्षमता आणि कामगार सुरक्षा यावर विशेष भर दिला आहे. चेअरमन श्री बाबूराव बोत्रे पाटील साहेबांनी शेतकऱ्यांना आवाहन केले की शेतकऱ्यांनी आपला ऊस Omkar power corporation private limited unit five तडवळला गाळपासाठी द्यावा. ओंकार ग्रुपने आजवर शेतकऱ्यांना योग्य भाव आणि वेळेत पेमेंट देण्याची परंपरा जपली आहे आणि ती पुढेही कायम ठेवली जाईल. त्यांनी पुढे सांगितले की शेतकरी, कामगार आणि कारखाना या तीनही घटकांच्या सहकार्याने ओंकार ग्रुप महाराष्ट्रातील सर्वात विश्वसनीय ग्रुप आहे. कार्यक्रमास आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व आभार प्रदर्शन जनरल मॅनेजर व्ही एम गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाची सांगता संतांच्या आशीर्वादाने आणि नव्या हंगामाच्या मंगल शुभेच्छांनी झाली. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Tadwal.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.